आपण टोल नाका क्रॉस करून, वाठारचा टोल नाका आहे की नाही, क्रॉस करून इथं आता चहासाठी थांबलो. हे लखनबाई आहेत, मनोरंजन करून एकदम गिरायकांना अट्रॅक्ट करतात. जबरदस्त कला आहे, एक नंबर काम आहे. आणि एखादा आपण काम करतो ते मन लावून केलं पाहिजे तर त्याचे आउटपुट येतं. हे लखनबाईंकडून शिकण्यासारखं आहे. भरपूर लोकांनी लखनबाईंचे रील पण काढलेले आहेत. असेल की नाही तर कित्तूर, कित्तूरला पुढं जाऊन युटर्न मारायचा. यू हा एच पीचा पंप आहे. इथून आत सर्व्हिस रोड मधून रोड येतोय, म्हणजे आतल्या साईडनं. कुलुवल्ली, कुलुवल्ली तुम्हाला जर इकडे मुर्डेश्वरला जायचं असेल तर कुलुवल्ली हा पॉईंट टाकला तरी चालते, कारण कुलुवल्लीवरनं सरळ तुम्हाला आलनावरला जाईल. कुलुवल्लीवरनं गेलं की हे आलनावर पुढे तसंच. आत कोण लपलाय? स्माईल एक नंबर. गोकर्णामध्ये पोहोचलोय आपण, पण ते आता ट्रॅफिक जास्त असल्यामुळे रिटर्न जायचा प्लॅन केलेला आहे. रिटर्न गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण की सॅटर्डेला भरपूर ट्रॅफिक असते. आता आहे इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, गुगल पे हे ते होत नाही, गुगल पे होत नाही, तो प्रॉब्लेम होतोय. सुट्टे पैसे नसले की अडचण होते. असे नॉर्मल रूम आणि ए सी रूम तुम्हाला दोन हजार, अठराशे, पंधराशेला सुद्धा भेटून जाणार. त्यामुळे लक्षात ठेवा, सॅटर्डेला कधी येऊ नका. आमचा अचानक योगायोग झाला सॅटर्डेला. इकडे चहाची पद्धत अशी असते, हे असं दाखवून द्यायचं आणि यातून प्यायचं. कर्नाटकात काय काय मिळतं आपलं पानपट्टीमध्ये, आपल्याकडे पानपट्टीत काय काय मिळतं. इकडे गोड खाण्याचं तरी बघा, आत टाकली तरी बाहेर येते. रोड आहे इकडे, एका रोडला धडाकला तर काय व्हायचं. चल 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 आत, चल आत, चल आत, चल आत, चल चल आत चल, आत जा, आत जा, आत जा. काय अम्माज रूम स्टे, आपण इथं स्टे केलेला होता, कारण मी एकटाच असल्यामुळं दादांनी मला झोपायची इथं सोय केलेली होती. ह्या मालकाला अतिशय प्राण्यांविषयी प्रेम आहे. बघा इथं पोपट वगैरे पाळल्यात, एक वासरू आहे, ब्लॅक टायगर एक बिल्ली आहे बघा. हे अशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे मालकांचा. आता इकडं गरम पाण्याचं काय आहे, एकदम boiler
Boiler and solar.
Solar. हे रूम आहे, बाथरूम छोटंसं. पोचलो आपण Sai heavy and pay and parking ची सोय अशी आहे. इथं पहिला आम्ही राहिलेलो होतो, हे टेंट आहे. आता आत्ताचा काय दर आहे मला वाटतं, काय हे काय विचारू आपण.
ह्या पुनीत दादा, हा एरिया तुम्हाला सगळा दाखवलेलाच आहे. नॉर्मल टाइम पे क्या रेट रहता है? पाचशे रुपये दोन लोकांसाठी आहे. लोक नाही बघा तुम्हाला सी हेवन रूम्स, इथं पण छान रूम्स आहेत. नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण. आज आपण निघालोय मुर्डेश्वर, कर्नाटक. तर पुढं काय काय बघायचं आहे, पाहायचं आहे तर नक्की सांगतो. जरा थोडासा माझा घसा बसला आहे, त्यामुळे जरा आवाजाचा हे येऊ शकतो, तर थोडंसं तेवढं सांभाळून घ्या. जितका व्यवस्थित आवाज येईल तितका प्रयत्न करणार आहे. तर पाहूया काय प्रवास आहे. आपली जुनी गाडी इनोवा तीच आहे, तिच्यानेच जायचं आहे. प्रवास साधारणतः एक हजार एक किलोमीटर होईल, हजार बाराशे किलोमीटर. तिथं आणि काय एक्सप्लोअर करायला भेटते आणि काय जवळ काय बघायला भेटते पाहूया. चला आता घरातून निघायचं आहे. तर साधारणतः बघा हे पावणे आठ वाजलेले आहेत, तर निघूया आपण. चला तर माग पंढरीचा मारुती, सॉरी पंढरीचा मारुती त्याचं दर्शन घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया आपण. पण टोल नाका क्रॉस करून वाठारचा टोल नाका गेली क्रॉस करून आता चहासाठी थांबलो. लखनबाई आहेत, मनोरंजन करून एकदम गिरायकांना अट्रॅक्ट करतात. जबरदस्त कला आहे, एक नंबर काम आहे. इकडं श्रीवर्धन म्हणून नाश्ता वगैरे इकडं आहे, तर नाश्ता करायचा आपण आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची. आता काय तुम्हाला जास्त ठिकाणी थांबून थांबून नाही दाखवलं, हा एक स्पॉट लखनबाईंसाठी दाखवला. लखनबाई, अरे एखादा आपण काम करतो ते मन लावून केलं पाहिजे तर त्याचे आउटपुट येतो. हे लखनबाईंकडून शिकण्यासारखं. भरपूर लोकांनी लखनबाईंचे रील पण काढलेले. आता करूया प्रवासाला सुरुवात. जे महत्व महत्वाचं आहे ते आपल्याला बघायचं आहे, जास्त आपल्याला व्हिडिओज लय लॉंग करायचं नाही. ठीक आहे, चला तर बाय.
असेल की नाही तर कित्तूर, कित्तूरला पुढं जाऊन युटर्न मारायचा. युटर्न मारल्यानंतर आपल्याला पुढून लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला रोड आहे. तुम्हाला दाखवतो पेट्रोल. हा एच पीचा पंप आहे. इथून आत सर्व्हिस रोड मधून रोड येतोय, म्हणजे आतल्या साईडनं पुढून हा ब्रिज आहे की नाही, हा ब्रिजच्या पुढून खालून गेला ना खालच्या साईडनं रोड येतोय आणि पुढं हे मुवमेंट आहे बघा, मिस्टर गजराज पॅलेस. गजराज पॅलेस असा आहे. तिथून लेफ्ट मारला की रोड आहे मुर्डेश्वरला. पुढून जाताना रोड दाखवतो तुम्हाला. थोडंसं ग्लासवर पाणी मारा तर म्हटले मारून देतो थोडंसं. Thank you. Okay. कारण काय आले ते पुढची जी मोटर आहे की नाही ती बंद झालेली आहे, त्यामुळे मग ते वायफर फिरवला की मग प्रॉब्लेम होतोय, असं झाला विषय. का चाक आहे, काच एकदा चका. हॉटेल गजराज पॅलेस, इथून लेफ्ट मारायचा. अलनावर, अलनावर बोर्ड. कुलुवल्ली, कुलुवल्ली. तुम्हाला जर इकडे मुर्डेश्वरला जायचं असेल तर कुलुवल्ली हा पॉईंट टाकला तरी चालते, कारण कुलुवल्लीवरनं सरळ तुम्हाला अलनावरला जायचं आहे. अलनावरला जायचं, अलनावर लक्षात ठेवा. म्हणजे गुगल मॅपला जर कन्फ्युजन होत असेल काय टाकायचं असेल, हा मुर्डेश्वर टाकला. मुर्डेश्वरला दोन रोड आहेत. एक कुलुवल्ली तुम्हाला दाखवतो बघा, कुलुवल्ली हा पॉईंट लक्षात ठेवा. कुलुवल्ली, कुलुवल्लीवरनं गेलं की हे अलनावर पुढे, तसंच डायरेक्ट अलनावरवरनं तुम्हाला समोरच्या साईडला रोड भेटून जाईल. इकडे केळं एक नंबर असतं. इकडच्या पानपट्टीत केळं म्हणलं ना मजा येते. इथून केळं दिसायला. अजून काय बारीक बारीक केळं नाही दिसली, ते मोठी जाईल. गोकर्णाला जाताना मधून एक रोड आहे तेवीस किलोमीटर, पुढून गेला का नाही की मग चाळीस किलोमीटर अंदाजे पडतोय. पण हे पॅच बघितले का तुम्ही, एकदम पॅच मारला का आपण जसं पंक्चरला पॅच मारतो का नाही तसे पॅच आहेत. ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे जोरात. गोकर्णामध्ये पोहोचलोय आपण, पण ते आता ट्रॅफिक जास्त असल्यामुळे रिटर्न जायचा प्लॅन केलेला आहे. रिटर्न गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण की सॅटर्डेला भरपूर ट्रॅफिक असते. नेहमी लक्षात ठेवा, सॅटर्डे अवॉइड करा. सुप्रभात मित्रांनो, एक गाडी पार्किंग केलेली आहे इथं, इकडं असं पार्किंग आहे फुल. गोमाताचा काय विषयच नाही. रूम अम्माज रूम म्हणून इथे आपण घेतलेले ते रूम. मी कुठं झोपलेलं ते तुम्हाला दाखवलंच, काही विषयच नाही. नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, नेटवर्कच नाही आहे. त्यामुळं काय मोबाईल बिबाईल काय बघायचं, काय करायचं, काय तो काही विषयच येत नाही. एकदम वातावरण एकदम मस्त आहे, एवढं काय गार आहे अशातलं म्हणून काय भाग नाही आहे. एकदम आपण चहा घेऊया, आपण मस्त टपरी.
ಹ್ಞೂ ಚಾ.
ते दादा बघायला लागलेत एकदम, चहा द्या. इकडच्या पानपट्ट्या एकदम मस्तच असते ते, एकदम बारीक छाटछुटीत असा रोड आहे. दादांना म्हणलं चहा द्या, चहा तर आहे. इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, गुगल पे हे ते होत नाही,
ಹ್ಞೂ ಹೌದಲ್ಲ.
गुगल पे होत नाही, तो प्रॉब्लेम होतोय. सुट्टे पैसे नसले की अडचण होते. करिअप्पा बीचला सॅटर्डे अवॉइड करून या, कारण की सॅटर्डेला येण्यात काय उपयोग नाही, भरपूर भयानक गर्दी असते. कारण की रूमचे रेट पण आता जास्तच आहेत, अडीच हजार, तीन हजार, पाच हजार. तर तुम्ही नॉर्मल डेला आला तर त्याच्या अर्धे म्हणजे हजार बाराशे नॉर्मल रूम आणि ए सी रूम तुम्हाला दोन हजार, अठराशे, पंधराशेला सुद्धा भेटून जाणार. त्यामुळे लक्षात ठेवा, सॅटर्डेला कधी येऊ नका. आमचा अचानक योगायोग झाला सॅटर्डेला, कारण की तुम्हाला बीचपर्यंत जाणं अवघडच आहे. एक तर काय आहे माहिती आहे का, एक तर इकडं रस्ते एकदम छोटे आहेत, एकदम छोटे रस्ते असल्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम आहे, गाड्या जात नाही. कारण की एकदा जर ट्रॅफिकमध्ये अडकला, अरे बापरे. <clears throat> ओम बीचला वगैरे तिकडे काय अडचण नाही, पण ओम बीचला तुम्हाला बघायला एवढी मजा नाही येणार जेवढ जेवढं करिअप्पा बीचला आहे. नेहमी लक्षात ठेवा, सॅटर्डे अवॉइड करा. आपण आता चहाचा आनंद घेऊया. देत आहे का चहा?
ಎರಡು ಕುಂದಿ ನಂಗೊಂದು ಎರಡು ತರ ಕೊಟ್ಟಿರ್ತೀವಿ.
हे ए नडीतೈತಿ, ಏನಾಗಂಗಿಲ್ಲ. मला पण जरा जरा कन्नड येते, जास्त येत नाही. नडीत येते तेवढी कन्नड येते. <laughs> प्रत्येक भागातली भाषा वेगळी, वातावरण तेच आहे.
ನಿನ್ನ ಗೊತ್ತು.
सकाळी उठून चर्चा, बोलणं. आपल्याकडे पण सकाळी सकाळी उठल्यानंतर कशी चर्चा असते, कुठं कामाला जायचं आहे, काय करायचं आहे, कसं करायचं आहे. तर प्रत्येक भागात आपण प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो. मस्त आहे. या मंदिराचं पण काल पूजा होती, करिअप्पा मंदिर, करिअप्पा कट्टे.
ಕರಿಯಪ್ಪ ಕಟ್ಟೆ.
एका पंचेचाळीस दिवसाचा त्यांचा फेस्टिवल असतोय.
ಹೌದು. ಗೋ ಗೋಕರ್ಣ ಮಹಾಬಲೇಶ್ವರ.
आता वन तिंगळा आहे त्याला.
ಹೌದು.
हा, हे वन तिंगळा म्हणजे एक महिना, एक महिना कंप्लीट झाला आहे त्या म्हणजे सणाला.
ಹ್ಮ್, ಆತ್ಮಲಿಂಗ.
आत्मलिंग त्यांचं काय ते सॅटर्डे पूजा रहता है ना, सॅटर्डे और
ಹ್ಞೂ, ಶಿವಲಿಂಗ. ಹೌದು.
ಸತ್ಯ ಪೂಜೆ
ಸೋಮವಾರ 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 ವಿಶೇಷ.
शनिवार शनिवार और सोमवार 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 या हां हां तर दोन दिवस संध्याकाळी आरती असते.
ಸೋಮವಾರ ಆತ್ಮಲಿಂಗ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ. ಗೋಕರ್ಣ ಮಹಾಬಲೇಶ್ವರ.
रात्री जरा अंधार होता, त्यामुळे काय आपल्याला काय घेता आलं नाही की बाबा काय आहे काय नाही, कारण की मग अंधारात काय ते बरोबर दिसणार नाही, कारण लाईट पण गेलेली होती. बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता चहा घेतो आणि तुम्हाला सांगतो अजून. हा जो ब्लॉग आहे ना पूर्ण गोकर्णविषयी होईल आणि नंतर जो मुरुडेश्वरचा आहे तो वेगळा आपण ब्लॉग बनवू. चला चहाचा आनंद घेऊया. इकडे चहाची पद्धत अशी असते, हे असं टाकून द्यायचं आणि यातून प्यायचं. मस्त सकाळ सकाळी भारी वाटतं.
ಹ್ಞೂ, ಅದಕ್ಕಾಗಿ
सकाळी काय एवढं ट्रॅफिक नसते, त्यामुळं काय एवढा विषय नाही. चला चहा झालेला आहे. वा, कर्नाटकात काय काय मिळतं आपलं पानपट्टीमध्ये, आपल्याकडे पानपट्टीत काय काय मिळतं. इकडे गोड खाण्याची लय पद्धत आहे. हे लाडू आपल्याकडे पण मिळतात. हे खाजा पण आत्ता आपली पद्धत झाली. लाडू मला वाटतं खोबऱ्याचा. हे ला लड्डू काय आहे इसका?
ಲಾಡು ಅಲ್ಲ ಅದು, ಇದು ಬಂಡ ಬಂಡ.
हां, बंडा बंडा
ಇದು ಉಡುಪಿ ಚಕ್ಲಿ,
चकली हे काय हे वगैरे मिळते.
ಇದು ಗೋವಾ ಚಾಕ್ಲೇಟು.
आणि इकडं काय हे सुपाऱ्यांची पद्धत चांगलीच आहे, काय विषयच नाही. गोड सुपाऱ्या भरपूर मिळतात. तरी बघा आत टाकली तरी बाहेर येते. रोड आहे इकडे, एका रोडला धडाकला तर काय व्हायचं. चल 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 आत, चल आत, चल आत, चल आत, चल चल आत चल, आत जा, आत जा, आत जा, आत जा, चल चल चल. शिंगी दोन आहे ती. चल आत चल. जय वीरू काम आहे, जय वीरू. काय अम्माज रूम स्टे. आपण इथं स्टे केलेला होता, कारण मी एकटाच असल्यामुळं दादांनी मला झोपायची इथं सोय केलेली होती, कारण की रूम आहेत अडीच हजार रुपये. तर आपला मित्र परि हां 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 रूम भी दिखाता हूँ मैं. तो तर काय त्यांना रिक्वेस्ट केली तर ते म्हणले ठीक आहे, काय अडचण नाही. कारण मला चांगली गोष्ट काय वाटली ते तुम्हाला सांगतो. पहिली सुरुवात करूया. ह्या मालकाला अतिशय प्राण्यांविषयी प्रेम आहे. बघा इथं पोपट वगैरे पाळल्यात. एक वासरू आहे, ब्लॅक टायगर, एक बिल्ली आहे बघा हे, आणि दोन डॉगी आहेत. ते आत्ता इथंच बसलेले होते, तुम्हाला दाखवायचं होतं. सकाळी सकाळी मी इथं इथं झोपलेलो होतो या बेडवरती. एवढं मस्त वातावरण वाटलं ना, मस्त इथंच त्या अंगावर बेडशीट आणलेली होती, त्यामुळे झोपलो मस्त. सकाळ सकाळी गोमाताचं दर्शन, गोमाता आपल्या बाजूलाच होती, एक नंबर.
ओके भैया.
हां, अशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे मालकांचा.
इधर डिलीवरी इधर
आता इकडं गरम पाण्याचं काय आहे, एकदम boiler
हेलो गरम पानी का boiler and solar.
Solar दोन्ही ड डबल डबल व्यवस्था केली आहे तिने.
हाँ, अभी इधर से नजदीक कौन से अभी बीच को जाके आए
सोलार.
nine kilometre, total six kilometre and the main beach is already.
बघा, हे रूम आहे, बाथरूम छोटंसं. ही आता अडीच हजार रुपयाला रूम दिलेली आहे, हे डिसेंबर महिन्यातली, आलं लक्षात. तर बाकी बाकीच्या ऑड टायमाच्या वेळामध्ये हीच रूम तुम्हाला साधारणतः आठशे नऊशे हजारपर्यंत भेटू शकते. बाहेरचं लोकेशन तुम्हाला दाखवतो, असं बॅक लोकेशन आहे. इथं पाणी गरम करण्यासाठी तो त्यांचा सोलार आहे लाकडाचा. आणि छोट्या मोठ्या रूम आहेत त्या पद्धतीने, म्हणजे जास्त जरा मोठी रूम असेल तर साधारणतः सोळाशे सतराशे अठराशे, आणि नॉर्मल रूम असेल तर आठशे ते बाराशे रुपये. आणि पाठीमागं लोकेशन एक नंबर आहे. अशा पद्धतीनं हा स्पेस आहे पाठीमागं, फ्रंटला असं आहे. आणि इथून पाठीमागच्या साईडला बघा हे अशा पद्धतीने. आणि मला वाटतं वरती पण तिने लोकेशन दिलेलं आहे, वरतून बघून एखाद्याला बसायचं आहे, हे करायचं आहे तर हे अलाव करायला मिळते. संध्याकाळी जरी बसायला आलं तरी काय अडचण नाही आहे. एक नंबर लोकेशन आहे त्या पद्धतीनं. तर रूम छान आहे. त्याचं कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स सगळे तुम्हाला टाकतो, तुम्हाला संपर्क करा, कसं वाटलं तेही सांगा. तर इथून पुढच्या ब्लॉगमध्ये काय करू आपण, एक एक पार्ट एक एक लोकेशन क्लिअर करत जाऊ. आणि तिथलं गुगल मॅप म्हणजे बाबा लोकेशनचं लोकेशन मी काय साधारणतः फॉ म्हणजे शूटमध्ये पण सांगेन की बाबा इथं आहे लेफ्ट राईट, पण त्यापेक्षा आपलं गुगल लोके लोकेशन आहे, डायरेक्ट तुम्ही संपर्क करा आणि आनंद घ्या. तर आता लाईट्स वगैरे सगळं बंद करूया आपण, निघूया. कशा पद्धतीने दिलेलं आहे चटणी सांबर. धनंजयमध्ये आलो आपण. आता आपण इडली सांगितलं आहे, इडली उपमा शिरा.
पोचलो आपण Sai heavy and pay and parking. गाडी लावली आहे. पार्किंगचे फुल नाईट चारशे ते पाचशे रुपये रेट आहे. त्याला म्हणलं बाबा आम्हाला दोन तास बीचवर जायचं आहे, दोनशे रुपये घे, जर राहायचा प्लॅन झाला हा ठीक आहे. आपल्यावर जर जे आहेत ते बोलले ठीक आहे, वाटलं रूम भेटले तर ते राहणार आहेत, राहिले तर म्हणलं चारशे घे. आता इकडं तुम्ही लास्टला येता, आता पार्किंगचा विषय केलेला आहे, नाही तर पहिलं पार्किंगचं काही नव्हतं, आता पे अँड पार्क आहे सगळं. आणि हे असे रोड्स आहेत बघा, हे एवढं जा जागाच कमी आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होते, डबल गाडी पास होत नाही. रिक्षावाला आला बघा, नाही तर डबल गाडी पास होतच नाही, कारण बऱ्याच वेळा मी ह्या साईडच्या भागात आलोय, इकडं रोड एवढा तुम्हाला दिसत असेल बघा, हे गाडी कट टू कट रात्री एकदम एवढं ट्रॅफिक लागला, आम्ही रिटर्न गेलो. आता परत परत सांगतोय म्हणजे सॅटर्डे तर अवॉइडच करा. आता ठीक आहे, ज्याला यायचंच आहे तर त्याला काय पर्याय नाही, यायचं आहे तर मग शुक्रवारी रात्री या तुम्ही साधारणतः इकडं, मग तुम्हाला स्टे होईल. नाही तर तुम्ही शनिवारी आलाय दुपारी राहायचं आहे अशा पद्धतीने येऊ नका, नाही तर मग शनिवारी सकाळी लवकर या, मग तुम्हाला ते ट्रॅफिक भेटणार नाही. तर गाडी पार्किंगला घे बघा, बीच इथं एकदम जवळच आहे, एकदम जवळ आहे. मला तुम्हाला दाखवतो जी सोय अशी आहे. इथं पहिला आम्ही राहिलेलो होतो, हे टेंट आहे. आता आत्ताचा काय दर आहे मला वाटतं, काय रेट काय विचारू आपण. आणि एकदम हो का इथंच राहायचं असं बरं का, इथं आम्ही राहिलेलो होतो सकाळी पोरं पोरं काय ना जरा काय सकाळ सकाळी राहायला काय हरकत आहे. इथं रूम, इथं वर पण रूम असतात त्याच्या कधी विचारायला लागेल त्याला. इथं आता काय काय लोकेशन आहे बघा की जबरदस्त. हे इथं पण गोकर्णाला आपण आलो की नाही, हे हा एक पॉईंट आहे, त्याचं नाव तुम्हाला सांगतो ह्या व्हिडिओमध्ये, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घ्या, बफेन्सिओलॉजिस्ट कॉन्टॅक्ट नंबर बघा दिसत असेल तुम्हाला, eight zero seven three nine four. नाही यायचं असेल तर इथं राईड्स पण आहे, कॅमल राईड. हा स्वच्छ आणि क्लीन बीच आहे, काय अडचण नाही. इकडे साईडला असं राहण्याची बऱ्याच ठिकाणी सोय आहे.
तर हा बीच येण्यामागचं कारण काय, एकदम शांत बीच आहे. तिथं रात्री कदाचित गर्दी असेल, पण काय अडचण नाही, गोवापेक्षा एकदम जबरदस्त आहे. तर पार्किंगची गोष्ट लक्षात ठेवा, यायचं टायमिंग या सकाळी या त्याला संध्याकाळी. एकदा गाडी पार्किंगला लागली ना काय टेन्शन नाही. खाण्यापिण्याचे रेट्स थोडे जास्त आहेत, बीच आहे म्हटल्यानंतर काय अडचण नाही, पण चालेल. आणि हा एक पॉईंट मला छान वाटला, कारण इथं दोन वेळा आम्ही राहिलेलो आहे. आणि की हा एकदम व्ह्यू असं जबरदस्त आहे ना, इथं राहिल्यानंतर समोर डायरेक्ट तुम्हाला समुद्र दिसतोय, काय विषयच नाही. मग तुम्हाला टेंट दाखवतो. मागच्या वेळी सुरुवातच होती माझी, त्या कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो. Buffin beach stay, Buffin beach stay room available. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला दाखवलेला आहे. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, संपर्क करा तुम्ही. अवेलेबल आहे नाही, ऑनलाईन पेमेंट केलं तरी चालेल. हा माणूस एक नंबर आहे, काय अडचण नाही, कारण आपण दोन वेळा स्टे केला आहे. ओके, चला तर मग अजून काय नवीन माहिती. जेवणा खाण्याचं असं काही वेगळं इथं काही नाही आहे. आपलं जसं कोकण भागात आहे, हे फिश आहे ते फिश आहे किंवा काय व्हेज, आपण तर काय प्युअर व्हेज खातो. थोडंसं कॉस्टली आहे, त्या डोक्यात धरून चला तुम्ही जर इथं खायचं असेल तर. नाही तर गोकर्णमध्ये जाऊन तुम्हाला जेवून यायचं आणि इथं स्टे करायचं. बाकी काय तुमचं असेल तर तुम्हाला घेऊन यावं लागणार, जेवण असेल किंवा काय स्नॅक्स असेल तर घेऊन यावं लागणार तुम्हाला. बाकी इथं काय अवेलेबिलिटी नाही आहे. अशी काढायला लागलाय ड्रॉइंग्स, मस्त काम चालू आहे. काय लिहिले दाखवतो. चला तर मग.
दादांचे रूम्स इकडं साईडला अवेलेबल पण आहेत. रूम्स अटॅच बाथरूम्स इकडच्या साईडला आणि असे टेंट आहेत सर्व. मला सांगितलं त्या पद्धतीने कॉन्टॅक्ट करू शकता आणि हा व्ह्यूज बघू शकता. इथे टेंटमध्ये राहायचं आहे आणि हा समुद्राचा व्ह्यू आहे पूर्ण. समुद्र पूर्ण इकडं असा दिसतो त्या साईडने. नॉर्मल दिवसामध्ये काय रेट्स तुम्हाला चारशे पाचशे रुपयेपर्यंत साधारणतः, आणि आत्ताचे रेट्स जरा हाय आहे. तुम्ही त्यांना संपर्क करा. दादांना म्हटलं तुम्ही बोला, पण ते काय म्हणले मला काय हिंदी कन्नड आणि हिंदी मिक्स व्हायला नको, त्याला काय लक्षात येणार नाही, बोलता येणार नाही. त्यामुळे ते कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे, लिंक दिलेली आहे. ते एक हॉटेल आहे ते त्याच्याबद्दल पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. नाही इथं एक दोन तीन वेळा आपण राहून गेलो. तुम्ही संपर्क करा. तर मुलांचा ग्रुप असेल, मुला मुलांना यायलाच असेल तर काही अडचण नाही, एक नंबर आहे. कारण की टेंटमध्ये राहायचं काय टेन्शन नाही. जरा फॅमिली असल्यावर, मुलं असल्यावर जरा थोडंसं त्याबद्दल होतं, पण ग्रुपसाठी एक नंबर चॉईस आहे. तुम्ही संध्याकाळी दहा वाजता अकरा वाजता उठा, मस्त समुद्रकिनारी बसला तरी चालतंय, सकाळी लवकर उठला तरी चालतंय. नक्की हा एक ऑप्शन खूप छान वाटला म्हणून तुम्हाला शेअर केला. तर नक्की ह्या ऑप्शनचा आनंद घ्या आणि नक्की कमेंट करून सांगा की यांच्या इथं तुम्ही पोचल्यावरती. चला तर मग त्यात पुनीत दादा, हा एरिया तुम्हाला सगळा दाखवलेलाच आहे. आता तुम्हाला माहिती आहे कर्नाटकमध्ये आल्यानंतर हिंदीच चालते, मराठी समजतं त्यांना, पण हिंदीमध्येच बोलतात. तर ते म्हणले बोलायला काय हरकत नाही, तर आपण काही प्रश्न विचारू आणि ते तुम्हाला मी ट्रान्सलेट करून सांगतो. म्हणजे ते हिंदी तर तुम्हाला सर्वांना कळते, तरी पण आपल्या मराठी लोकांना लक्षात यावं यासाठी. तर ये ये टेंट जो रहता है नॉर्मल टाइम पे क्या रेट रहता है?
नॉर्मल टाइम में फाइव हंड्रेड है दो लोग के लिए।
पाचशे रुपये दोन लोकांसाठी आहे. लोकेशन तर तुम्ही बघितले. आता डिसेंबरमध्ये त्यांचं एक पंधराशे दोन हजार रुपये. आता काय दोन दिवसाचा भाग राहिला किंवा न्यू इयर आहे त्यावेळेला, किंवा सॅटर्डे संडेला जर जास्त रश असेल तर इकडं तिकडं दोन चारशे रुपये होतं. तर नॉर्मल टाईमला तुम्ही पाचशे रुपयेमध्ये तुम्हाला टेंट भेटतो. पाचशे रुपयामध्ये टेंट हा एक नंबर आहे, कारण की तुम्ही लोकेशन बघताय की जस्ट म्हणजे जस्ट शंभर फूटच, शंभर फूट लागला की समुद्र आहे. किंवा ग्रुप लोक आला ना, ग्रुप लोकांना किंवा ठीक आहे दोन दोन लोक झोपला आरामशीर मस्त आहे, तर टॉयलेट बाथरूम एक नंबर आहे. जेवण बाहेरून आला तरी चालते, इथं मागवलं तरी चालते, बरोबर. इधर मंगा भी सकते खाना. और इधर एक दोन ऑप्शन आहेत, हे सांगतील बाबा जेवायचं तुम्हाला तिथं आवडलं तर तुम्ही तिथं जेवण करू शकताय. बाकीचं काय असेल तुमचं वैयक्तिक ते तुमचं तुम्ही घेऊन इथं येऊ शकताय. ही जागा कशी वाटली नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी टाकत आहे आणि लोकेशन टाकत आहे. ये बीच को क्या कौन सा बीच बोलते हैं?
Main beach Gokarna.
Main beach. Main beach पण म्हणतात, आर के बीच भी बोलला बोला जाता है ना, आर के बीच.
नहीं, आर के बीच नहीं है, are के बीच कॉटेज है बगल में।
अच्छा अच्छा, ये main beach है, Kariappa Katta main beach.
नहीं, the landmark is Kariappa Katta, main beach Gokarna.
Low म्हणजे यांचा जो लँडमार्क आहे करिअप्पा कट्टा मेन बीचच बोलला जातो. आणि नाव अं, नाम क्या है अपना इधर का?
BlueFin Beach stay Gokarna.
BlueFin Beach Gokarna. आणि तुम्हाला अ, खाली डिस्क्रिप्शनमध्ये यांची लिंकही पाठवतो आणि कॉन्टॅक्ट नंबरही देतो. जे खरोखरच येणार आहेत त्यांनी संपर्क करा आणि बिनकामाचा कॉल करून कुणालाही कॉल करू नका. ज्यावेळेला येणार आहे त्यावेळेलाच नक्की कॉल करा. आणि पाचशे रुपये शंभर टक्के, उगाच तुम्ही बोलू नका बाबा चारशे रुपये वगैरे. तर जास्त मुलं असलं तर थोडं बहुत डिस्काउंट ते देणारच, त्यात काय अडचण नाही. चला तर मग हा पूर्ण ब्लॉग आपला गोकर्णचा होईल आणि मुर्डेश्वरला जाणार आहे तो वेगळा तुम्हाला तो पद्धतीने सांगतो, कारण गोकर्णमध्ये मला बऱ्याच गोष्टी सांगाव्याशा वाटल्या म्हणून मी हा ब्लॉग बनवला. चला तर मग thank you दादा.
A C room non A C.
गरम झाले की नेहमीप्रमाणे तुम्हाला माहीत आहे आपली ट्रिक्स काय आहे, पूर्ण दरवाजे खोलून ठेवायचे एक पाच दहा मिनटं आणि नंतर स्टार्ट करायची गाडी. जी गरम हवा आहे ना ती निघून जाईल. गाडीचं बरंच काम केलं आपण, मॉडिफिकेशन केले, तुम्हाला दाखवतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नाही बघा तुम्हाला सी हेवन रूम्स, इथं पण छान रूम्स आहेत, प्रायव्हेट घरच आहे. तर हा एक नंबर का सांगितला, काय कारणास्तव आम्हाला जावं लागलं तिथं, त्यामुळं हे जस्ट आत जाताना इथून सुरुवातच होते. पार्किंगपासून तुम्ही आत गेला ना तर इथून जस्ट जवळच आहे बीच वगैरे, काय अडचण येत नाही. सी हेवन, त्याचा एक फोटो पण मी तुम्हाला टाकून देतो.